माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी काल धाराशिव जिल्ह्यातल्या इटुकर गावच्या शिरसाट या पूरग्रस्त कुटुंबाला भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं आणि आज या कुटुंबाला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं थेट मदत केली. धाराशिवचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कुटुंबाचं फोन करून सांत्वन केलं. एवढंच नाही तर तुम्हाला लागेल तेवढी मदत करू असं आश्वासन दिलं. मदतीच्या किटवर फोटो लावण्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं शिंदेंच्या शिवसेनेला सध्या चांगलंच टार्गेट केलं. या परिस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेनं uddhav thackeray यांनी भेट दिलेल्या कुटुंबाला थेट मदत करून प्रत्युत्तर देण्याची भूमिका घेतल्याचं दिसतंय.
मदत केलेली नाही, काय नाही. मी विधवा बाई आहे. एकतर माझं मालक मेले तर 2 वर्ष झालं.
आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंग यांनी.
माझी पोरं ऊस तोडून खाते ते आता ऊस तोडीचा पैसा.
4 दिवसापूर्वी झालेल्या पावसानं धाराशिव जिल्ह्यात होत्याचं नव्हतं केलं. अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. यानंतर कुठंतरी राजकीय पुढाऱ्यांनी आपले दौरे सुरू केले. काल धाराशिव जिल्ह्यामध्ये uddhav thackeray यांनी पाहणी दौरा केला आणि त्यांनी कळंब तालुक्यातील इटकूर या गावातील एका कुटुंबाला भेट दिली आणि त्यांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. ते कुटुंब आपल्या बरोबर आहे. मला तुम्ही सांगा, काल तुम्हाला कोण भेटायला आलं होतं?
बाळासाहेब ठाकरे, uddhav thackeray.
uddhav thackeray. त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं, काय चर्चा झाली तुमची?
चर्चा झाली, मी बोलले माझ्या घरात पाणी शिरलंय, चौकून पाणी आहे, घर माझं पाण्यात पोहतय, माझी काहीतरी मदत करा, माझी अडचण सोडवा. माझी लेकरं बाळ आणि पार्टे 10-15 घरात लेकरं आहे, ती मला घर राहाया नाही, झोपाय नाही. एवढं मी उद्धव ठाकरेंना सांगितलं. हा,
त्यांनी काही तुम्हाला आश्वासन दिलं का? काही मदतीचं काही सांगितलं का?
आश्वासन दिलं. मी मागच राहिलेले होते, पण घरी आले, घर बघितलं आणि घरी बघून गेले. त्याच्यावर काय दिलं नाही. मग आता ते त्यांना टीव्हीवर टाकलंय, आता मोबाईलवर टाकले. मग इथून पुढं काय भेटल, काय देतील, काय नाही, ते मला काय माहित नाही.
काल ज्या कुटुंबाला uddhav thackeray यांनी भेट दिली त्याच कुटुंबाला आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं थेट मदत केलेली आहे. ही ती मदत आहे, आपण पाहू शकतो. काय काय मदत आहे मला सांगा बरं, तुम्हाला काय काय दिलं त्यांनी, काय काय साहित्य दिलं?
हे 2 चादरी, सतरंजी आहे आणि भांडे कुंडे आहेत. हे
इकडचं पुढं अन्नधान्य.
दाखवा कोणतरी उचलून.
अन्नधान्य,
हा,
हे उचला ते. शिदा आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे खायचं साहित्य.
हे खायचं साहित्य आहे ह्याच्यामध्ये, शिदा आहे, खायचं साहित्य आहे त्याच्यामध्ये. मग इथून पुढं आता मला घरकुल पाहिजे. मला ही काय नाही मदत पाहिजे, मला घरकुल द्या अगोदर, घर बांधून पाहिजे मला.
ही मदत जे पदाधिकारी घेऊन आले ते
माझी काय अवस्था ना,
थांबा आधी, थांबा,
आपल्या बरोबर आहेत.
मी लय परेशान झाले पावसानं.
त्यांचा प्रश्नाचा विषय.
ते पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. मला तुम्ही सांगा नेमकी ही काय मदत केली आणि तुम्ही काय संदेश घेऊन आलात?
आम्ही या ठिकाणी एकच संदेश घेऊन आलो की मागच्या 2 दिवसापूर्वी एकनाथजी शिंदे साहेब संपूर्ण मराठवाड्यामध्ये दौऱ्याला आले. नेते मंडळी बाकीचे येऊन नुसता दौरा करून जातात, पण एकनाथजी शिंदे साहेब हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सांगण्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतात. त्यांनी दौऱ्याला येताना सोबत मदत घेऊन आले आणि काल या ठिकाणी आम्ही या गावामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना या ठिकाणी अन्नधान्याची मदत केली. काल या ठिकाणी शिवसेने उबाठाचे पक्षप्रमुख uddhav thackeray इथं आले, फक्त पाहणी करून गेले आणि ते आम्ही समाज माध्यमावर पाहिल्यानंतर काल मी रात्री या ताईंना फोन केला, त्यांना विचारलं तुम्हाला काही मदत दिली का नाही म्हटल्यानंतर मी पालकमंत्री सरनाईक साहेब यांच्याशी संपर्क केला. सरनाईक साहेबांनी सांगितलं तात्काळ तुम्ही उद्या सकाळ सकाळ जेवढी होईल तेवढी त्यांना लागणारी तूर्त लागणारी त्यांच्या कुटुंबाला मदत द्या.
त्यांनी यांना फोनवर सुद्धा संभाषण झाले ह्या दोघांचं.
ताईला आता व्हिडिओ कॉलवर सरनाईक साहेब बोलले, त्यांनी सांगितलंय की हे आम्ही तुम्हाला तात्पुरती स्वरूपाची मदत देतोय, भविष्यामध्ये तुम्हाला जे काय लागेल, तुमचा घराचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब आणि प्रतापजी सरनाईक साहेबांनी त्यांना आश्वासित केले आणि आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्या सोबत आहोत.
काल uddhav thackeray यांनी ज्या कुटुंबाला भेट दिली त्या कुटुंबाला खरं तर आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनी प्रत्यक्षात मदत केली. मदतीच्या किटवर फोटोवरून सध्या जे राजकारण सुरू आहे त्याला खरं तर हे शिंदे सेनेच्या वतीनं दिलेलं प्रतिउत्तर म्हणावं लागेल. ज्ञानेश्वर पतंगे, Zee 24 Taas, Dharashiv, Kalamb, Itkur.
Zee 24 Taas.